श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महिलांचा सर्वात आवडतीचा महिना कुठला म्हटलं तर तो आहे margashirsha महिना. margashirsha महिन्याला खास असं महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्णासोबत हा महिना देवी महालक्ष्मीलाही समर्पित आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची आवर्जून पूजा केली जाते. प्रत्येक गुरुवारी महिला देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत महालक्ष्मी महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केले जाते. या महिन्यात केल्या जाणाऱ्या देवी महालक्ष्मीच्या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये महालक्ष्मीच्या या व्रताचे आणि margashirsha महिन्याचे खास महत्त्व सांगितले आहे. या महिन्यात मांसाहार देखील केला जात नाही. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून केली जाते. तर विधिवत महालक्ष्मीचे पूजन किंवा व्रत कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल द्यावे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षदा घेऊन या व्रताचा नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा ही देवी महालक्ष्मीला प्रकट करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे आपण देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करायची आहे. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवावा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यावे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून त्यावर चांदीच्या किंवा तांबा किंवा पितळेचा कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. यामध्ये तुमच्याकडं जर गंगाजल असेल तर टाकायचे, नसेल तर काही हरकत नाही. तसेच कलसावर आपल्याला स्वास्तिक चिन्ह काढायचं आहे आणि 5 आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं आपल्याला इथे ठेवायची आहे. ते जर नसतील तर 5 झाडाची पानं ठेवली तरीही काही हरकत नाही. तर पान ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, कलसात जर दुर्वा असतील तर तुम्ही दुर्वा टाका, तुळशीपत्र टाका, सुपारी टाका किंवा 1 रुपयाचा शिक्का टाकला तरीही चालेल. आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी वर वर ठेवावी आणि कलशावर नारळ ठेवून घ्यावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण या पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवायला विसरू नका, मगच त्याच्यावर फोटो ठेवा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवली तरीही काही हरकत नाही. तर पूजा मांडणी करताना पाटासमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. आता पूजा कशी करायची ते आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याला पूजा करताना भूमिपूजन करायचं असतं. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून वंदन करायचं असतं. नंतर आपल्याला दीपपूजन करायचं असतं. दिव्याला फूल, अक्षदा वाहून दीपपूजन करावे.
कर्मसाक्षी दीप असते, म्हणून दीपपूजनाला खूप महत्त्व आहे. घंटीपूजन, नंतर घंटीला फुल अक्षदा वाहून घंटीपूजन करावे. मग सर्वप्रथम गणेश मूर्तीला गंगाजलाने व पंचामृताने आंघोळ घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले गणपती व लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर व्हावे. नैवेद्यामध्ये गूळ, खोबरे, 5 फळे ठेवावे. त्यानंतर मनोभावे देवीची आपल्याला प्रार्थना करावी आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी महालक्ष्मीला विनंती करावी. नंतर आपल्याला महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. नंतर महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. आता रात्री काय करायचे? रात्री महालक्ष्मीची पूजा आपल्याला पुन्हा करायची. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचे. गायला देण्यासाठी एक घास तुम्ही पानावर काढून ठेवावा आणि तो गायला घास द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करायचे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं? दुसऱ्या दिवशी आपल्याला आता उत्तर पूजा करायची. तर काय करायचं? स्नान केल्यानंतर कळसातील डहाळे किंवा पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावे. कलशातील पाणी झाडाला टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून आपल्याला नमस्कार करावे. अशा प्रकारे margashirsha महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. महालक्ष्मी म्हणजे margashirsha महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत आपल्याला करायचे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख समृद्धी नांदते आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो असं म्हणतात. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमानं करेल तो सदैव सुखी राहील, समाधानी राहील आणि त्यामुळे त्याची जी काही इच्छा असेल, ती मनोकामना असेल ती पूर्ण होईल. आता महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करावे किंवा कसे करावे? उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचल्यानंतर 7 सुवासिनीला किंवा 7 कुमारीला जमलेच तर एक तरी सुवासिनीला तुम्ही श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि ह्या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू दिली तरीही काही हरकत नाही. मग त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील केले जाते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष हे दोघेही व्रत तुम्ही करू शकता. हे व्रत करण्यासाठी काही नियम आहेत का? तर आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये, हा एक नियम आहे.
बुधवारी सूर्यास्तानंतर ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार तुम्ही करू नये, शक्यतो टाळाच. घाणेरडे किंवा मळकटे कपडे घालून पूजेला बसू नये. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे असते. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावेत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसाने हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. तसेच हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावे. उपवास मात्र आपण स्वतःच धरावा. अशा वेळी तो गुरुवार 4 गुरुवारामध्ये धरू नये. व्रतपूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजाऱ्यांना बोलावे, मात्र एकाग्र व शांतचित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्र असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री लक्ष्मीचे अप्रत्यक्ष दिशा तुम्हाला अस्तित्वही जाणवेल. व्रताची सुरुवात margashirsha महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा व नंतर कुटुंबासोबत सर्वांनी उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही हे काम करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्या दिवशी पूजा हटू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी उठण्याच्या आधी तुम्ही पूजा हटवली तरी चालेल. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा, मगच तो नारळ आपल्याला काढून ठेवायचा असतो. कलसातील पाणी थोडे आधी घरात शिंपडायचे, नंतर झाडाला द्या. तुळशीला हे पाणी, कलसातील पाणी आपल्याला तुळशीला ओतायचे नाही. त्यानंतर सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी आपण ते वापरू शकता. नारळ देखील तुम्ही प्रत्येक गुरुवारी वापरला तरीही काही हरकत नाही. व्रताच्या शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेले फुले कुठेही टाकू नये, त्यामुळे ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो आणि फुलाचे पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करावे किंवा घरातील जे झाड आहे त्या कुंडीत टाकले तरीही काही हरकत नाही. margashirsha महिन्यातील व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शक्य असल्यास खिचडी खाऊन तुम्ही उपवास हा सोडू नये. अशा काही आहे जे margashirsha व्रत, पूजा विधी आणि उद्यापन याबद्दल तुम्हाला माहिती सांगितली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचे चॅनल नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.